बाबा, तुमचं नाव सांगा, गाव कोणतं आहे?
मी पांडुरंग भोसुरे, गाव केंदूर.
आता हे विधानसभेची निवडणूक आली आहे, सरकार विविध योजनांचा पाऊस पाडतंय, लाडकी योजना, लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, काय सांगाल, याचा फायदा होईल का? सरकार येईल का परत हे?
फायदा होण्यासाठी काढले सरकारने नियोजन, पण मतदानाचं आमच्यासारखे जे मतदान आमच्या अंतःकरणात रुजलेले तेच होणार ना.
आता या ठिकाणचे जे आमदार आहेत दिलीपराव वळसे पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडलेली आहे, त्यांच्याबद्दल काय सांगशाल?
त्यांच्याबद्दल काय करायचं, कोणी कोणाची साथ करतो, सगळीच सारखी येते.
नाही, तुम्ही जे सांगताय विकास पवार साहेबांमुळे झालाय, पण मार्फत तर वळसे पाटलांनी झाले, तुम्ही कामात वळसे पाटलांना घेऊन जात होते
हा,
मग कोणा काय कामं घेऊन कोणाकडे जायचं?
का?
पवार साहेबांनी सांगितलं तिथंच जायचं.
किती वर्ष आमदार केले आम्ही त्यांना. तुम्ही म्हणता वळसे पाटलांनी एवढी कामं केली आणि केली आम्ही, ते मान्य आहे ना, पण आम्ही वळसे पाटला का नाही जायचं, मग पवार साहेबाकडे काम मागायला जाणार का?
वळसे पाटलाच आहे, पण
पवार साहेब बदल बदल होणार 100%.
अहो, बदल होऊ शकणार नाही. तुम्ही वळसे पाटला सांगता, वळसे पाटलांनी कामं केली मान्य आहे, मग कामं करायची कुणी? वळसे पाटलांनी केली मग आम्हाला मान्यच आहे ना.
पवार साहेब.
तुमचं नाव सांगा, गाव कोणतं आहे?
शिवाजी डेरे पाटील, गाव केंदूर.
सध्या केंदूर गावचं परिस्थिती काय, विधानसभा जवळ आलेली आहे.
आहे अजून संभ्रमात आहे, अजून काही तसं नाही, परंतु ज्या मंडळींनी वळसे पाटलांचे पार उंबरे झिजवले अशा जुनाट मंडळींनी पाटलाबद्दल आणि पवार साहेबाबद्दल मोठे काहीच बोलू नये, शांत राहा. जे काही तरुण पिढी करेल ना त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही.
अहो, ते असं बोललेत का पवार साहेबांना सोडलंय, त्याच्यामुळे आमची जी भावना आहे ती पवार साहेबांसोबतच आहे, वळसे पाटलांसोबत नाही, एवढंच त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे ना. माझंही वर्ष 70 आहे, मी रिटायर माणूस आहे. माझीच मुलं मला सांभाळत नाही, यांची कुठं सांभाळणार? तर आपण दुसऱ्याचा बाप सांभाळायला कुठं निघालो? काय गरज आहे? जे काय आहे ते समाजासाठी करा ना. तुमची मुलं तुमच्यापासून जागेवर बाहेर गेले त्यांना बोलून घ्या, ती तुमचं ऐकतात का? जायचं 4 दिवस पावसाळे, उन्हाळा पावसाळा ऋतू होणार आहे. उगाच उलट्या पालट्या मुलाखती देऊन गावाचा विस्कोट करू नका, एवढीच आम्हाला जुन्या मंडळींना विनंती आहे.
केंदूर गाव कोणासोबत आहे सध्या, वळसे पाटलांसोबत का शरद पवारांसोबत आहे?
नाही, अहो आता आज काही त्याची स्थिती तयार झालेली नाहीये, पण स्थिती ज्या वेळेला त्या म्हणजे जसं जसं वारं फिरेल त्यावेळेला त्याची स्थिती तयार होईल.
वळसे पाटलाबद्दल भावना काय, विकास कामं केलेत त्यांनी
अहो 80% गाव वळसे पाटलांच्या पाठीमागं जाईल.
आता या घडीला?
हो, आत्ता या घडीला साहेब आले तर हे सगळं काही बोलणार सकट नाही, साहेबांच्या मागं पळत जातील.
आता तर मुलाखत दिली बरोबर.
नाही चालायचं मुलाखतीला काय मी नाही का बोलतोय, बोलायला काय मला पैसे लागतात का? फुकटचं तोंड आहे, भांडवल वापरायचं.
गावचा विकास केलाय का वळसे पाटलांनी?
हो, भरपूर केलेलं आहे. कुठल्याही कुणी विकास केला नाही असं नाही, भरपूर विकास केलेला आहे.
पाटलामुळेच आज बागायत आहे. 11 केटीवर दिलेत त्यांनी वळसे पाटलांनी.
मग थिटेवाडीचा मुद्दा कायम बंधाऱ्याचा, कायमच पाणी नसतं त्याला उन्हाळ्यामध्ये,
ते निसर्ग आहे, त्याला काय करणार ते कलमोडी.
टिंब्याचं पाणी यावं,
अहो ती येवा बरोबर आहे, पण ते सर्वे झालेला आहे पहिला ना त्यांचा, ते मर्यादित.
ते काम होत नाही म्हणून नाराज आहे कुठेतरी.
हो बरोबर आहे, पाणी नसल्यावर देणार कुठून ते?
पाणी पाहिजे ना द्यायला आतमध्ये.
वळसे पाटलांबद्दल काय भावना आहे?
एक नंबर वळसे पाटील, काहीच अडचण नाही. वळसे पाटलाबद्दल आम्ही खुश आहे.